श्री swami samarth. हे बोल तुमचे आयुष्य बदलतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आता तुमच्या आयुष्यात खरा सुखाची सुरुवात होणार आहे. हा संदेश पूर्ण होण्याआधीच आनंदाच्या बातमीचा कॉल तुम्हाला येणार आहे. होय, आज तुम्हाला आनंदाची गोड बातमी मिळणार आहे. घरात होणारा चमत्कार पाहून तुम्ही हैराण व्हाल असा अद्भुत संदेश तुमच्यासमोर आला आहे. ही संधी तुम्ही चुकवू नका. जे गेलं ते तुमचं नव्हतं, जे आहे येत आहे ते तुमच्यासाठी आनंददायी आहे. हा स्वामींचा अद्भुत संदेश तुमच्या समोर आला आहे. तुमच्या घरात काहीतरी अद्भुत घडणार आहे, कारण स्वामी आपल्या सोबत आहेत. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जेव्हा जेव्हा देवी लक्ष्मी माणसाच्या आयुष्यात प्रवेश करणार असते, त्यामुळे त्याला निसर्गाकडून काही खास संकेत मिळू लागतात. आपल्या आजूबाजूला रोज अनेक घटना घडत असतात, पण आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो, लक्ष देत नाहीत. धार्मिक मान्यतानुसार यातील अनेक घटना आपल्याला शुभ आणि अशुभ असे दोन संकेत देत असतात. अशी काही शुभचिन्हे सांगितली आहेत जी तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद आणतात. या संदेशामध्ये सांगितलेले आहे की कोणतेही लक्षण तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमचा वाईट काळ आता लवकरच संपणार आहे. चला तर मग जाणून घेऊया ती कोणती चिन्हे आहेत ते जी चांगले दिवस येत असल्याचे आपल्याला दर्शवते. तत्पूर्वी हा संदेश दोन जणांना तुम्ही शेअर करा आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त करा. माता लक्ष्मी तुमच्या घरात सदैव कायम स्थिर राहो आणि तुमचं घर आनंदाने संपत्तीने तुमच्या घरात भरभराट हो, हीच माता लक्ष्मी चरणी मनापासून प्रार्थना. तर मित्रांनो, झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होणार आहेत. तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला सोळा शृंगार घातलेली नववधू दिसली, त्यामुळे तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे हे समजून घ्या. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे कपडे परिधान करताना दिसली तर तुमच्या भविष्यात आर्थिक लाभ तुम्हाला होणार आहे. घरात एकाच ठिकाणी तीन सरडे एकत्र दिसले तर देवी लक्ष्मी तुमच्यावर तुमच्या घरी येण्याचे संकेत देत असते. हे संपत्ती वाढवण्याचे लक्षण आहे. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणे सुद्धा शुभ मानला जातो. होय मित्रांनो, विश्वास ठेवा. विश्वास ठेवला तर सर्व काही शक्य आहे. जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला किंवा पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागते, त्यामुळे देखील हे शुभ मानले जाते. याचा अर्थ की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे.
धार्मिक मान्यतांनुसार तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर हे चांगले लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी लवकरच त्या घराला आशीर्वाद देते जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते आणि ते घर संपत्तीने भरलेले असते. जेव्हा लक्ष्मी देवीचे दर्शन होते तेव्हा त्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक कमी लागते आणि कमी अन्नही पुरेसे वाटते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते. होय मित्रांनो, समुद्रशास्त्रानुसार शरीराचे काही अवयव फडफडणे देखील अनेक गोष्टींचे संकेत देते. जर एखाद्या व्यक्तीच्या भुवया किंवा हाताच्या मधो मधोमधचा भाग फडफडत असेल, वळवळत असेल तर त्याला लवकरच धन मिळण्याचे लक्षण आहे. मित्रांनो, जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळी चांगले स्वप्न पडू लागतात, ज्यामध्ये त्याला देवांच्या मूर्ती, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष, वनसंपदा दिसू लागते. हे तुमचा चांगला काळ आल्याची चिन्हे आहेत. जेव्हा घरातील झाडे हिरवीगार होऊ लागतात, त्यांची फळे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेषतः तुळस आणि केळीची झाडे अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. मित्रांनो, रोज घरात कुठल्याही मार्गाने आपल्याला पैसे मिळवायचे असतील तर आपल्याला सुद्धा काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुमच्या घरात बरकत येण्यासाठी तुम्हाला रोज हे काम करावे लागेल. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश काही मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात निगेटिव्हिटी याचा अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. अशा अनेक वेळा आपल्याला काम न पूर्ण होताच बिघडू लागतात. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या उपायांचा अवलंब करू शकता. होय मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळविण्यासाठी रोज कोणत्या तरी दहा गोष्टी केल्याच पाहिजेत. त्याआधी हे आपण जाणून घेऊया की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे तुम्ही टाईप करून हा संदेश कमीत कमी दोन जणांना तुम्ही शेअर करा. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहणार आहे. कोणत्याही शुभ कार्यात कापूरचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जा दूर होते. यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट प्रमाणात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान.
खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भांडार भरून राहतील. होय मित्रांनो, संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंग टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. तुम्ही घरी चपाती बनवताना तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडावे. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्यावी. त्या रोटीमध्ये पिठाचा गोळासोबत गूळ आणि साखर टाकू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर मारू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तिथे लक्ष्मीवास करत नाही आणि गरिबी त्या व्यक्तीला सोडत नाही. मित्रांनो, जेवणाचे ताट नेहमीच्या टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्टप्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न तुम्ही कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नये. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची उष्टी भांडे ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण आपल्या कुटुंबासोबत बसून करा. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही तुम्ही खाऊ नका. यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे. यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. होय मित्रांनो, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत, बऱ्याच काही चुका आहेत, त्या आपण दररोज न चुकता करत असतो आणि त्यामुळेच आपल्याला जे आपण मेहनत करतो, कष्ट घेतो, रात्रंदिवस आपल्या प्रगतीसाठी झगडत असतो, ते आपल्याला मिळत नाही. का तर आपल्या ह्या छोट्या छोट्या चुका आपल्याला माहीत नसतात. तर त्यासाठीच हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका मित्रांनो. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीच झाडू मारू नका. झाडू तुम्ही अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेड खाली झाडू ठेवायचं नाही. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. चारही कोपरे स्वच्छ असावे. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरा नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवा.
करिअरमध्ये स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी आणि हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून ती दिशा रिकामी ठेवू नका. मित्रांनो, बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या आपण करत नाहीत म्हणून आपल्याला यश प्राप्त होत नाही. विश्वास ठेवा, प्रत्येक गोष्टीच्या मागे काही ना काही गोष्टी असतातच. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमच्या शर्ट किंवा वरचा खिसा फाटला असेल तर तो लगेच दुरुस्त करून शिवून घ्या. होय, सतत खोटे बोलल्याने ते आणखीन वाईट होते. मित्रांनो, घरात सर्वत्र घाण पसरू नका. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे सर्वस्व असल्याने या काळात तुम्ही खालील गोष्टी नक्कीच करायला पाहिजे. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असत्य बोलणे, रागावणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा रडणे, वेदमंत्राचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे. आणखी एक गोष्ट आहे, वरील नियमांचे पालन केल्याने बरकता निघून जाते. दारू पिणे, अपमान, अतिउत्साही होऊन खाणे आणि अनैतिक कृती यांना महत्त्व दिले जाते. अशा विविध त्रासातून तीच व्यक्ती श्रीमंत झाली तरी त्यांचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणात खर्च होतो. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वात प्रथम हनुमानजींकडे तुमच्या पापांची क्षमा मागा. दररोज हनुमान चालिसा वाचा. मित्रांनो, घर आणि त्यातील पैसा जर तुम्हाला कायम ठेवायचा असेल तर तुम्ही भगवंताचरणी नतमस्तक व्हा. घरातील वास्तू वस्तूनुसार ठेवा आणि दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. दररोज हरिपूजा करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा, त्यात कुंकुम आणि हळद घाला आणि दिव्याने आरती करा. यासोबत जे लोक उमरट्याची रोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उमरट्याभोवती तुपाचे दिवे लावले जातात, त्यांच्या घरात लक्ष्मी कायम वास करत असते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वास्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षता अर्पण करावीत. यामुळे घरात लक्ष्मीचे आगमन होत असते. मित्रांनो, विश्वास ठेवा. विश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही, सर्व काही पॉसिबल होऊ शकते. फक्त आपला आपल्या देवावर आणि आपल्या स्वतःवर विश्वास पाहिजे असतो. जर तुम्हाला वाटत असेल की असं केल्याने काही होत नाही तर तुम्ही करू नका, पण निदान जे करत आहेत त्यांना सुद्धा तुम्ही टोकू नका. त्यांना त्यांचे कर्म करू द्या आणि बघा त्यांची झालेली प्रगती. तर आजचा हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर ते लगेच करा.
कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth, जय जय swami samarth असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने मला प्रेरणा मिळत असते असेच नवनवीन आणि आनंददायी प्रेरणादायी व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तुमचे सर्व दिवस आनंदाने, सुखाने, भरभराटीने जावोत हीच मी माता लक्ष्मी चरणी मनापासून प्रार्थना करते. श्री swami samarth, जय जय swami samarth. धन्यवाद.